गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, नववर्षाच्या हार्दिक, मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, याच वर्षी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आणि म्हणून एक वेगळा खऱ्या अर्थानं आजचा हा सण म्हणावा लागेल की तो एक वेगळ्या उंचीवर गेलेला आहे. मित्र हो, Maharashtra Maza चोवीस या न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हा कार्यक्रम आयोजित असताना माझ्यासारख्या कलाकाराला या ठिकाणी बोलवून सन्मान करणं आणि त्याचबरोबर इथं एक खूप महत्त्वाची या मंचावरची जागा देणं खऱ्या अर्थानं कलाकारांच्या विश्वात एक अनाकलनीय म्हणा किंवा संस्मरणीय अशी ही एक गोष्ट आहे जी आज पहिल्यांदाच घडते. कारण बऱ्याचशा न्यूज चॅनलमध्ये जर बघितलं तर सगळ्यात पहिल्यांदा असतात ते राजकारणी असतात आणि कलाकार कुठंतरी कोपऱ्यात असतो. तर त्याबद्दल मी खरंच आपला आभारी आहे की कलाकाराला इतकं मोठं तुम्ही स्थान दिलं. आणि इथं खूप काही बोलण्यापेक्षा मी एक चार ओळी या ठिकाणी जी परवाच जो चित्रपट येऊन गेला, छत्रपती संभाजी महाराजांचा संघर्ष दाखवणारा तो चित्रपट होता विकी कौशल यांचा, तर त्यातील ही कविता आहे.
दोन मिनिट आहे आम्ही आम्ही काय नेहमीचेच आहे. दोन मिनिट थांबा, दोन आम्ही नेहमीचेच आहे, करून घ्या. आवरून नाही ट्रेन ट्रेन आहे, ट्रेनचं तिकीट आहे.
ही कविता खास आजच्या या दिवशी म्हणावीशी वाटते, कारण
बस असतं आवरलं असतं, थांबलं आवरून.
जसं आता साहेबांनी सांगितलं की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे आपला पत्रकार आहे, पण पत्रकारितेची दयनीय अवस्था पाहता खूप यातना होतात मनाला. कारण बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की पत्रकारिता ही तिथल्या प्रस्थापितांच्या ताटाखालचं मांजर म्हणून जगताना आम्हाला दिसते. पण या ठिकाणी माझ्यासोबत असलेले मंचावरील उपस्थित आमचे ज्ञानेश्वर पाटील साहेब, त्याचबरोबर भरमू शिंदे साहेब हे खूप चांगल्या पद्धतीनं एक निर्भीड अशी पत्रकारिता करत आहेत, यात तीळ मात्र शंका नाही आहे. कारण हा तिसरा वर्धापन दिन आहे आणि या तिसऱ्या वर्धापन दिनाला इतकं खूप चांगल्या पद्धतीनं नेटकं नियोजन करून हा वर्धापन दिन साजरा करत असताना मला एक शुभेच्छा द्यावीशी वाटते की आपलं काम हे अशाच पद्धतीनं अविरत राहो आणि आम्ही खास करून आपल्याला एक पुस्तक या ठिकाणी देण्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे. निश्चितच माझं दोन शब्द झाल्यानंतर ते पुस्तक आपल्याला देईन. तर या पुस्तकाबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगेन.
की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या देशातील एक असं पत्रकारितेतलं नाव आहे ज्यांनी खऱ्या अर्थानं पत्रिका पत्रकारिता ही लोकांसाठी असते आणि ती लोकांच्या उत्थानासाठीच वापरली पाहिजे हे सांगणारं ते पत्रक आहे जनता the people. आणि ह्या पत्रकारितेचा एक पूर्ण खंड जो गव्हर्नमेंटच्या थ्रू प्रकाशित होतो तो खंड या ठिकाणी आम्ही देऊन आम्ही या अशी शुभेच्छा तुम्हाला देतो की बाबासाहेब असतील आणि जे जे आपल्या देशातील पत्रकारितेतले माइलस्टोन असतील अशा सर्वांना डोळ्यासमोर घेऊन आपण आपलं काम यापुढे असंच अविरत ठेवावं. माझ्या दोन शब्दामध्ये अगदी अखेरीस येत असताना ही कविता, मन के जीते जीत है, मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिना लड़े उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार असल अधिकार है अपना, अपनों के खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें. तू माटी का लाल है, ही जी लाईन आहे ही खास ज्ञानेश्वर पाटील यांना जाते, त्या जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊ देत. तू माटी का लाल है, कोई कंकड़ या धूल नहीं, तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं. तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है, यह अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है, सब कुछ तुम्हारा है. धन्यवाद.